नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर बघा, सकाळी सकाळी आमच्या इकडे आज आलेल्या होत्या मेंढ्या, म्हणजे काल संध्याकाळी चाललेल्या होत्या, परंतु खूप अंधार असल्यामुळे मी काही व्हिडिओ घेतलेला नाही. आणि मग सकाळी उठल्यावरती मी हा व्हिडिओ घेतलेला आहे. मस्त इथे शेवग्याचं शेत होतं, ते खाण्यासाठी आलेले होत्या. खूप सारे असे त्यांच्याकडे पाच सहा घोडे आहे, छान मस्त मेंढ्या, कोकरं आणि त्यांचे छोटे छोटे पिल्लं वगैरे सगळं आहे. बघा छान मस्त इथे सकाळी सकाळी चरते आहे. बघा किती अवघड जेवण असतं मेंढी पाल पालन करणाऱ्यांचं. त्यांना बिचाऱ्यांना उघड्यावरती झोपावं लागतं. आणि रात्री ना रात्रभर दोन वेळेस वाघ आलेला होता. आणि बघा हा मोठा आहे ना तो बाबू आहे आणि छोटी शांती मुलगी आहे. छान आम्ही यांच्याशी आमच्या गप्पा चाललेल्या होत्या, मस्त छान आम्ही यांच्याशी बोलत होतो. यानंतर बघा शेत पूर्णतः खाऊन झालेलं आहे आणि खाऊन झाल्याच्या नंतर आता हे दुसऱ्या शेतामध्ये जाण्यासाठी निघालेले. घोड्यांवरती बघा सामान इथे त्यांचं बांधायचं काम चाललेलं आहे. रात्री दोन वेळेस वाघ आलेला होता. रात्रभर बहुतेक ही लोकं जागीच असतील, कारण की बाजूलाच ऊस होता. आणि हा बघा घोडा किती छान आहे त्यांचा. असेच त्यांच्याकडे पाच सहा घोडे आहे आणि यावरतीच ते आपलं सामान वगैरे जे काही असेल ते वाहून नेतात. अशा पद्धतीने सर्व आवरून आपले हे घोडे दुसऱ्या शेतामध्ये निघालेले आहे. अशा पद्धतीने आता हे मेंढपाळ आपले एका शेतातून दुसऱ्या शेतात असं त्यांचं चालूच असतं. तर कसा वाटला हा छोटासा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा आणि असेच व्हिडिओ बघत राहा.